मागेल त्याला सोलर कृषी पंप ही योजना महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून राबवण्यात येत आहे. या कामासाठी अनेक हौसे नवसे नवीन ठेकेदार नियुक्त करण्यात आले आहेत. हे ठेकेदार ठेका भरताना अग्रेसर राहिले, मात्र वेळेत काम करून देण्याचा कोणाचाच पत्ता दिसून येत नाही. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात शेतकऱ्यांना सोलर कृषी पंपासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. गेल्या चार सहा महिन्यांपासून शेतकरी सोलर पंपाच्या प्रतीक्षेत आहेत, मात्र या कंपन्या सोलरचा पुरवठा करताना दिसून येत नाहीत. त्यामुळे शेतकरी चिंताक्रांत आहेत. वास्तविक शासनाने शेतकऱ्यांना शेतातील पिकांना दिवसा सिंचन करता यावे म्हणून शेतकऱ्यांसाठी सोलर नामक एक खूप चांगली योजना अस्तित्वात आणली. मात्र या योजनेला गालबोट लावण्याचे काम ठेकेदार करत आहेत. ठेकेदारांनी ठेका घेण्यासाठी प्रयत्न केले, मात्र ते साहित्य पुरवण्यासाठी करताना दिसून येत नाहीत. शेतकऱ्यांनी पैसेही भरले आहेत. सहा महिने उलटूनही अद्याप सोलर मिळत नाही अशी परिस्थिती आहे. नुसतीच ढकलाढकली याबाबत लाभार्थी शेतकऱ्यांकडून संबंधित अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता हे अधिकारी एकमेकांकडे अंगुली निर्देश करत आहेत. एकंदरीत सोलर कंपन्यांच्या अधिकाऱ्यांकडून हुकुमशाही पद्धतीने कारभार सुरू असल्याचे दिसून येते. अगदी हिटलरी थाटात आम्हाला काही माहीत नाही, आम्ही या कंपनीचे नाहीच, कंपनी जेव्हा साहित्य देईल तेव्हा आम्ही सांगू अशा थाटात उत्तरे देऊन शेतकऱ्यांचा निराश करत आहेत. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अधिकारी आम्हाला काही मिळतच नाही, माहितीच नाही अशा बेगडी स्वरूपात स्वरात ओरडत असून आम्हाला काही माहीतच नाही अशा बेगडी स्वरात ओरडत असून संबंधित ठेकेदाराला पत्र दिले एवढ्यावरच चर्चा थांबत आहे. श्री सावित्री सोलर कंपनीच्या अनेक तक्रारी असून तक्रारींचे निवारण करण्याऐवजी मालेगाव सर्कलकडून शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस पाजण्याचे काम अधिकारी करत आहेत. या कंपनीने नवीन ठेकेदार नियुक्त केले होते, मात्र वेळेवर जुन्याच ठेकेदारांना काम दिल्याने जुने ठेकेदार मनमानी पद्धतीने काम करत आहेत. काही शेतकऱ्यांचे सोलार कृषी पंप दुसऱ्याच शेतकऱ्यांना देऊन काही आर्थिक व्यवहार झाल्याची चर्चा आहे. एकंदरीत अनेक शेतकरी या कंपनीच्या आणि ठेकेदाराच्या कामकाजावर त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांना भुर्दंड सोलर कृषी पंपासाठी शासनाकडून अनुदान देण्यात येत असले तरी या अनुदानात ठेकेदारांना कामकाज करण्याचा संपूर्ण मोबदला देण्यात येत आहे. ठेकेदारांकडून शेतकऱ्यांनाच आर्थिक भुर्दंड देण्याचा प्रकार उघडपणे सुरू असून महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी याकडे दुर्लक्ष करत आहे. वास्तविक ठेकेदाराने लाभार्थी शेतकऱ्यांच्या शेतावर सोलर आणून देणे, सोलरच्या खांबासाठी खड्डा घेणे, वाळू, सिमेंट, खडी हे सर्व ठेकेदारांनी करायचे आहे. मात्र ठेकेदार प्रत्यक्षात यातील एकही नियम पाळत नसून कुठेतरी एका ठिकाणी सोलरची गाडी आणून उभी करायचे, तेथून शेतकऱ्यांना फोन करायचे, शेतकऱ्यांनी ते सोलर घेऊन जायचे. आपापल्या शेतावर नेल्यानंतर खड्डाही शेतकऱ्यांनीच घ्यायचा. वाळू, सिमेंट, खडी हे सर्व शेतकऱ्यांनाच करावे लागत आहे. सोलर कंपन्या मात्र शेतकऱ्यांच्या टाळूवरचे लोणी खाण्याचे प्रकार करत आहे.
नाशिक महा.